पुण्यात सातशे अठ्ठावन्न अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची भरती केली जाणार आहे. त्याची प्रक्रिया जिल्हा परिषदेकडून सुरू केली आहे. या पदासाठी शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण अशी असेल आणि येत्या एकतीस मार्च पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल. आता अंगणवाडी सेविकांना प्रमाणपत्राचं बंधन असणार आहे. इयत्ता दहावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांसाठी एका वर्षाचा कोर्स करणं बंधनकारक आहे, तर बारावी उत्तीर्ण सेवकांना सहा महिन्यांचा बाल शिक्षण प्रमाणपत्राचा कोर्स करणं बंधनकारक करण्यात आलंय. मुंबई मेट्रोच्या या महत्त्वाच्या टप्प्यामध्ये बीकेसी आचार्य अत्रे चौक आणि वरळी स्थानकांचं बांधकाम वेगानं सुरू आहे. या टप्प्याचं आतापर्यंत त्र्याण्णव पूर्णांक एक टक्के काम पूर्ण झालंय. मार्च दोन हजार पंचवीस अखेर प्रवासी सेवेसाठी ते सुरू करण्याचं लक्ष आहे आणि हा टप्पा सुरू झाल्यानंतर मुंबईच्या वाहतूक कोंडीला दिलासा मिळेल. पश्चिम रेल्वे प्रशासनामार्फत एम के रोड ते वानखेडे स्टेडियमला जाणाऱ्या पादचारी पुलाचं तोडकाम करण्यात येणार आहे. हे पूल हटवण्यासाठी महर्षी कर्वे रोडवरील दक्षिण वाहिनी आणि उत्तर वाहिनी ही सहा तास वाहतुकीसाठी बंद केली जाणार आहे. शुक्रवारी रात्री अकरा ते शनिवारी पहाटे पाच वाजेपर्यंत निष्कासनाचं काम केलं जाणार आहे. पश्चिम रेल्वेच्या मालाड स्थानकातील प्रवाशांची गर्दी कमी करण्यासाठी पोलादी फलाट मार्चमध्ये खुला केला जाणार आहे. या नव्या फलाटामुळे प्रवाशांना विरारच्या दिशेने जाणाऱ्या धीम्या लोकलमध्ये दोन्ही बाजूंनी प्रवेश करता येणार आहे. गोरेगाव ते कांदिवली दरम्यान सहाव्या मार्गिकेसाठी नवीन मार्गिका तयार करण्यात आली आहे. पुणे एमआरडीएच्या हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रो मार्गिका येत्या ऑक्टोबर महिन्यापर्यंत सुरू होणार आहेत. प्रकल्पाचं ब्याऐंशी टक्के काम पूर्ण झाल्यानं रस्त्यावरची वाहतूक कोंडी सुटण्याची आशा व्यक्त केली जाते. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आज भारत विरुद्ध बांगलादेश हा सामना रंगणार आहे. आज दुबईमध्ये हा सामना खेळला जाणार आहे. बांगलादेश विरुद्धच्या सामन्यापूर्वी टीम इंडियाच्या दिग्गज खेळाडूंनी नेटमध्ये उत्तम कामगिरी केलेली आहे, पण या सामन्यावरती पावसाचं सावट आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस मधील पहिल्याच सामन्यामध्ये न्यूझीलंडच्या संघानं पाकिस्तानचा साठ धावांनी पराभव केलाय. न्यूझीलंडनं पहिल्यांदाच फलंदाजी करताना तीनशे वीस धावांचा डोंगर रचला होता आणि या आव्हानाचा पाठलाग करताना पाकिस्तानच्या संघाला सत्तेचाळीस पूर्णांक दोन षटकांमध्ये दोनशे साठ धावाच करता आल्या. इयत्ता दहावीच्या परीक्ष- विद्यार्थ्यांची उद्यापासून परीक्षा सुरू होणार आहे. परीक्षेत कुठलाही गैरप्रकार टाळण्यासाठी पर्यवेक्षकांची अदलाबदल केली जाणार आहे. पहिला पेपर हा मराठी विषयाचा असून परीक्षार्थींनी पेपर सुरू होण्याच्या अर्धा तास अगोदर केंद्रावरती उपस्थित राहणं आवश्यक असेल.
एसीसी बोर्डानं मुंबई विभागातील अकरा शाळांमधील परीक्षा केंद्र संवेदनशील जाहीर केली आहेत आणि यामध्ये पालघरमधील पाच, रायगड जिल्ह्यातील चार तर ठाण्यातील दोन परीक्षा केंद्रांचा समावेश आहे. यामध्ये मुंबई शहरातील एकाही परीक्षा केंद्राचा समावेश नाही. ही संवेदनशील केंद्र बोर्डाच्या रडारवरती आहेत. शिवाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्यांचे मुंडके छाटा असं वादग्रस्त वक्तव्य कालीचरण महाराजनं केलेलं आहे. अभिनेता राहुल सोलापूरकर आणि राहुल गांधी यांच्यावरती कालीचरण महाराजनं निशाणा साधलाय. बंगळुरूत ग्राहक न्यायालयानं पीव्हीआर आणि आयनॉक्सला दणका दिलेला आहे. चित्रपटाची नियोजित वेळ देऊन सुद्धा अर्धा तास जाहिरात दाखवल्यानं प्रेक्षकांना न्यायालयात धाव घेतली. आमचा वेळ वाया घातल्याची तक्रार केल्यानं न्यायालयानं दखल घेत थिएटरला एक लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. पुण्यातल्या नांदेड सिटीमध्ये राहणाऱ्या सव्वीस वर्षीय तरुणाचा जीबीएसमुळे बळी गेलाय. जीबीएसची लागण झाल्यानं या तरुणाला पंचवीस जानेवारीला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. काल संध्याकाळी या तरुणाचा मृत्यू झाला. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा उभारणीच्या कामाला वेग आलेला आहे. रत्नागिरीचे पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते शिवपुतळ्याची पायाभरणी करण्यात आली. शिवरायांचा साठ फुटी पुतळा उभारला जाणार आहे, तर पुतळ्याच्या चबुतऱ्याचं काम पूर्ण झालंय. श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथे क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या कुटुंबियांनी दत्तदर्शन घेतलं. यावेळी पत्नी अंजली तेंडुलकर, मुलगी सारा आणि मुलगा अर्जुन तेंडुलकर दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले. यावेळी मंदिराच्या मंदिराच्या पुजाऱ्यांनी दत्त महाराजांची प्रतिमा देऊन त्यांना आशीर्वादही दिला.